खलाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणूक विजय टाटिया यांच्या पुढाकाराने बिनविरोध. CSRचा निधी सामाजिक काम करणाऱ्या संस्थांना वाटप करावा, महाराष्ट्र NGO समितीची पत्रपरिषदेत मागणी. पाणीटंचाईच्या झळा सोसणाऱ्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये मुख्य पाईपलाईन तोडल्याची घटना उघडकीस, नागरिकांमध्ये तीव्र संताप. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या प्रयत्नांना यश, प्रोफेसर कॉलनीत झाला रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. आणि पिंपळनेर येथे महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, साक्री तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने घेतला लाभ. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक माजी सरपंच तथा दक्ष police टाइम्स आणि दक्ष police न्यूजचे संस्थापक संचालक संपादक विजय टाटिया यांच्या पुढाकाराने बिनविरोध पार पडले आहे. यामुळे गावात उत्साह आणि चैतन्य संचारला आहे. सोसायटीच्या चेअरमनपदी मंगलसिंग रतनसिंग गिरासे तर व्हाईस चेअरमनपदी नारायण गोविंदा ठेलारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुशील महाजन यांनी कामकाज पाहिलं. ही निवडणूक बिनविरोध पार पडावी यासाठी माजी सरपंच विजय टाटिया यांनी सर्वांना विश्वासात घेऊन ग्रामविकासाला विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून सर्वांचे सहकार्य आणि हातभाराने कशाप्रकारे चालना देता येईल हे पटवून दिलं. विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून ग्रामस्थ आणि गाव स्वयंपूर्ण, स्वावलंबी, आत्मनिर्भर होण्यासाठी गावात एकता, बंधुता आणि सामाजिक समन्वय हा खूप महत्त्वाचा आहे, हे देखील विजय टाटिया यांनी सर्वांच्या मनावर बिंबवलं. यातूनच सोसायटीची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी ग्रामस्थांनी, सदस्यांनी विजय टाटिया यांच्या आवाहनाला एकमुखी प्रतिसाद दिला. यामुळे निवडणूक आनंदात आणि उत्साहात पार पडली. नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन विजय टाटिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. सोसायटीची ही निवडणूक ग्रामविकासाला एक नवीन दिशा देणारी ठरणार आहे, कारण विजय टाटिया यांची संकल्पना, योगदान आणि विकासाची दूरदृष्टी या कृतिशील विचारातून सोसायटीची भव्यदिव्य अशी इमारत साकारली जात आहे. ही इमारत केवळ साधीसुधी इमारत नसून महाराष्ट्रातील विविध कार्यकारी सोसायटीची सर्वात मोठी वास्तू असल्याची एक स्वप्नपूर्ती असेल. येथील नवनिर्वाचित पदाधिकारी सर्वांना सोबत घेऊन हातात हात घालून विकासाची एकजूट दाखवीत सोसायटीचा नावलौकिक निश्चितच उंचावतील याची पूर्णपणे खात्री असल्याची भावना विजय टाटिया यांनी बोलून दाखविली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यात गेल्या सन 2018 ते 25 या 7 वर्षात 60 कोटी 70 लाखांचा CSR निधी खर्च केला गेला आहे. परंतु हा निधी प्रत्यक्ष खर्च केला का याबाबत चौकशी व्हावी व बेकायदेशीर काम करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी. तसेच चालू वर्षात राज्यात 1 कोटी 22 लाखांचा निधी दिला जाणार आहे, तर dhule जिल्ह्यात 1 कोटी 11 लाखांचा निधी मिळेल. हा CSRचा निधी सामाजिक काम करणाऱ्या संस्थांना वाटप करावा अशी मागणी महाराष्ट्र NGO समितीची असल्याची माहिती संस्थेचे राज्याध्यक्ष डॉक्टर युवराज येरुडे यांनी पत्रपरिषदेत दिली. dhule शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेला समितीच्या राज्य उपाध्यक्षा डॉक्टर सुनीता मोडक, राज्य चिटणीस लक्ष्मण डोळस, शीतल सोनवणे, राज्य संपर्क प्रमुख पूजा खडसे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर येडुरे यांनी सांगितलं की, महाराष्ट्र राज्य NGO समितीतर्फे शैक्षणिक संस्था, खाजगी कंपन्या आणि इतर क्षेत्रांमधून CSR अंतर्गत खर्च होणाऱ्या निधीबाबत पारदर्शकता निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरवर्षी सुमारे 122 कोटी रुपयांचा CSR निधी राज्यातील जिल्हास्तरावर खर्च होतो, पण त्या निधीचा सामाजिक उपयोग किती आणि कुठे होतो याबाबत अस्पष्टता आहे. राज्याचाच विचार केला असता CSR corporate social responsibility निधी हा राज्यात 5808 कंपन्यांच्या माध्यमातून सन 2025-2026मध्ये निधी उपलब्ध आहे. dhule जिल्ह्याचाच विचार केल्यास गेल्या 7 वर्षात 60 कोटी 70 लाखांचा CSR निधी खर्च केला गेला आहे. त्याचा कार्य अहवाल शासन स्तरावर कंपनीने सादर करून CSRच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला आहे. पण हा निधी प्रत्यक्ष खर्च केला गेला का याबाबत चौकशी व्हावी. तसेच CSR निधी सामाजिक संस्थांना मिळावा अशी आमची मागणी आहे. तसेच CSR निधीबाबत राज्यस्तरीय चौकशी समिती स्थापन करावी. शैक्षणिक संस्था व कंपन्यांनी अधिकारी नियुक्त करावा. CSR निधीची माहिती सार्वजनिक प्रसारित करावी. तसेच कंपनीने आपल्या संकेतस्थळावर CSR मागणी अर्ज व चेकलिस्ट उपलब्ध करावी. सामाजिक संस्थांना योग्य दस्तऐवजाच्या आधारे निधी वाटप करावा अशी समितीची मागणी असल्याचं डॉक्टर येडुरे यांनी सांगितलं. अनेक वर्षांपासून सामाजिक संस्था अनेक जण चालवित आहेत, त्यातील अनेक मोडकळीस आल्यात. सामाजिक संस्थांनी व्यवस्थित कागदपत्रे बनविली तर त्यांना CSR निधीचा लाभ मिळू शकतो. आम्ही 100 संस्थांना न्याय मिळवून देणार आहोत. आम्ही हा निधी मिळविण्यासाठी अर्ज कसा करावा, काय कागदपत्रे आवश्यक आहे याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळेचं देखील आयोजन केलं असल्याचं समितीच्या उपाध्यक्षा डॉक्टर मोडक यांनी सांगितलं. तसेच ज्या कंपन्यांनी CSR निधी खर्च केला तो कसा केला हे त्यांनी दाखविलं पाहिजे अशी मागणी आम्ही सर्व NGOंच्या वतीनं करीत असल्याचंही त्यांनी सांगितलं. दोंडाईचा येथील पांडुरंग बहुउद्देशीय संस्था ही dhule जिल्ह्यात 400 गावांमध्ये स्वच्छ पाणी अभियान राबविणार आहे. यासाठी आधी गावातील लोकसंख्येची माहिती घेतली जाईल. त्यानंतर गावात RO plant बसविले जातील. त्यातून 1 रुपया लिटरप्रमाणे येणारे पैसे ग्रामपंचायतीला ROची देखभाल, दुरुस्ती आणि बिलासाठी दिले जातील असं या संस्थेच्या अध्यक्षा पूजा खडसे यांनी सांगितलं.
आज जी पत्रकार परिषद झालेली आहे ती dhule जिल्ह्यातील असणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, त्यांना निधी अभावी काम करता येत नाही. ते प्रामाणिकपणे काम करण्याचा मानस आपल्या मनामध्ये ठेवून ते काम करतायत, पण त्यांना निधी उपलब्ध होत नसल्यामुळे आज आम्हाला एकच एक पर्याय म्हणून शासनाने 2013मध्ये 135 कलम अंतर्गत CSR निधी लागू केला, पण तो निधी आत्तापर्यंत आपल्या NGOना काही प्रमाणात मिळालेला आहे, काही प्रमाणात मिळाला नसल्यामुळे त्या ठिकाणी सामाजिक काम करत असताना त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्याच्यासाठी आज जर धुळे जिल्ह्यामध्ये बघायला गेलात तर 122 कोटीचा जो निधी आहे तो संस्था चालकांना किंवा संस्थेला मिळावा आणि त्याच्यातून या धुळे जिल्ह्यामध्ये जे काही सामाजिक संस्था आहेत त्यांना काम करण्यासाठी बळ मिळेल, याच्यासाठी आम्ही कार्यशाळा करून त्यांना लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट आपण त्यांना बनवून देऊन त्या संबंधित मार्गदर्शन करणार आहोत. आणि 2013 पासून 2024 पर्यंत जो काही निधी खर्च झाला आहे त्या संबंधित आमचा जो काही आरोप आहे की त्यांनी तो खर्च कुठं केला आणि कशा पद्धतीनं केला, कोणत्या NGOला तो फंड दिला, या संबंधित आपण कारवाई करण्याचा आदेश आपण शासनाकडे निवेदनाद्वारे दिलेला आहे. या संबंधित जर त्यांच्याकडून काही निर्णय नाही झाला तर आपण आंदोलन हातामध्ये घेणार आहोत, असं आम्ही या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात एकीकडे उन्हाळ्यामुळे पाणी टंचाईची तीव्र समस्या असताना दुसरीकडे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये एक धक्कादायक घटनेनं नागरिकांचा संयम सुटलाय. पोद्दार शाळेजवळ पाण्याची मुख्य पाईपलाईन तोडण्यात आली असून धक्कादायक बाब म्हणजे पाईपलाईनचा महत्त्वाचा व्हॉल्व्ह देखील जाणूनबुजून उखडून बाजूला फेकून देण्यात आला आहे. या गंभीर प्रकारामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी झाली असून प्रभाग क्रमांक 2मधील पाणीपुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. शनिवार दिनांक 7 जून रोजी सकाळी ही घटना उघडकीस येताच परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. शनिवारी dhule शहरातील प्रभाग क्रमांक 2मधील पोदार शाळेजवळ सुरू असलेल्या एका खाजगी बांधकामाच्या ठिकाणी पाण्याची मुख्य पाईपलाईन तुटल्याचं निदर्शनास आलं. परिसरातील जागरूक नागरिकांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता धक्कादायक सत्य समोर आलं. पाईपलाईन केवळ फुटलेली नसून खोदकाम करणाऱ्या मजुरांनी ती जाणूनबुजून किंवा अत्यंत बेजबाबदारपणे काढून फेकल्याचं दिसून आलं. इतकंच नव्हे तर पाणी पुरवठ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला पाईपलाईनचा व्हॉल्व्ह देखील तोडून बाजूला फेकून देण्यात आला होता, ज्यामुळे पाणी पुरवठ्यापासून वंचित राहावं लागलं. नागरिकांना याबाबत त्वरित चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र पाटील यांनी परिसरातील संतप्त नागरिकांना फोन करून कळविलं. पाटील यांनी क्षणाचाही विलंब न लावता तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्वतः परिस्थितीची पाहणी करून मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात असल्याचं आणि नागरिकांना होणारा त्रास अनुभवला. धुळ्यात पाण्याची इतकी भीषण समस्या असताना अशा प्रकारे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करून पाईपलाईन तोडणे हे अक्षम्य आहे, असे तीव्र मत त्यांनी व्यक्त केले. तात्काळ कार्यवाही करत जितेंद्र पाटील यांनी dhule मनपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि या घटनेची गंभीर माहिती दिली.
त्यांनी अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर पाईपलाईन दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू करण्याची आग्रही मागणी केली, अशी माहिती मिळाली आहे. यावेळी त्यांच्यासोबत मधुकर पाटील, भटू माळी, नरेंद्र पाटील, अभय कासार, उमेश पाटील, हरीश पाटील आदी नागरिक उपस्थित होते. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 2मध्ये पाण्याची आधीच कमतरता आहे. अशा स्थितीत सार्वजनिक मालमत्तेचं अशा प्रकारे नुकसान करणं आणि नागरिकांना पाणीपुरवठ्यापासून वंचित ठेवणं हे अत्यंत बेजबाबदार कृत्य आहे. परिसरातील नागरिकांनी या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. ज्यांनी ही पाईपलाईन फोडली आहे आणि व्हॉल्व्ह उखडला आहे त्यांनी ती तात्काळ दुरुस्त करावी, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलं जाईल, असा स्पष्ट इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. तसेच यासंदर्भात स्थानिक शिवसेना विधानसभा संघटक ललित माळी यांनीही व्हॉट्सअपवर फोटो पाठवून आणि फोन करून तक्रार केली आहे. ललित माळी यांनीही तात्काळ या समस्येची दखल घेत त्वरित महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मनपा अधिकाऱ्यांनी त्यांना एका दिवसात पूर्ण काम करून देण्याचं आश्वासन दिलं. या घटनेमुळे dhule मनपा प्रशासनासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. नागरिकांकडून प्रमुख मागण्या केल्या जात आहेत. मनपाने या पाईपलाईनची तातडीनं दुरुस्ती करून पाणीपुरवठा पूर्ववत करावा. पाईपलाईन तोडण्यास जबाबदार असलेल्या व्यक्ती किंवा कंत्राटदारावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधित दोषी व्यक्ती किंवा संस्थेकडून वसूल करावी. दुरुस्तीचं काम पूर्ण होईपर्यंत प्रभाग क्रमांक 2मधील परिसरात टँकरने पाणी पुरवठ्याची तात्पुरती व्यवस्था करावी. शिवसेना विधानसभा संघटक ललित माळी यांच्या सक्रिय सहभागामुळे या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. परिसरातील नागरिकांनी पाणीपुरवठा पूर्ववत करण्यासाठी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची अपेक्षा व्यक्त केली. ही घटना dhule मनपाच्या कार्यक्षेत्रात बांधकामे करताना सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेण्याची आणि नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे अधिक गांभीर्याने लक्ष देण्याची गरज अधोरेखित करते.
पोद्दार शाळेजवळ असणाऱ्या सर्व 400 ते 500 रहिवासी जे काही नागरिक आहेत त्यांना जवळपास 5 ते 7 दिवसापासून त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही आहे. त्याला कारण म्हणजे जी नॅशनल हायवे लगत जी पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि ती फुटून नागरिकांनी महानगरपालिकेत तक्रार करूनही आज तागायत त्या याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही आहे. माझी आयुक्तांना या ठिकाणी विनंती आहे, निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांना इथे पाठवून ही पाईपलाईन त्वरित दुरुस्त करावी. याच्याने पाण्याचा खूप नासाडा होतो आहे. बाजूला एकदम मोठा तलाव तयार होऊन गेलेला आहे. 3-4 दिवसापासून पाणी वाहत आहे, यावर कोणी लक्ष देत नाही आहे. आम्हाला नागरिकांनी जेव्हा तक्रार सांगितली त्याच्यानंतर आम्ही शिवसेना पदाधिकारी म्हणून इथं आल्यावर लक्षात आलेलं आहे की दोघी तिघी ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टॉप.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील प्रोफेसर कॉलनीत राजश्री शेलकर यांच्या घरापासून ते राहुल सोनवणे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या कामासाठी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. प्रोफेसर कॉलनीत गेल्या अनेक दिवसांपासून राहुल सोनवणे मनोरमा बंगला ते प्राध्यापक सौ राजश्री शेलकर यांच्या घराजवळील रस्ता खराब झाला होता. या भागात भूमिगत ड्रेनेज लाईनचं काम यापूर्वी करण्यात आलं होतं. तसेच बंदिस्त गटार आणि पिण्याची पाईपलाईन ही कामे रस्ता कामाच्या आधी पूर्ण करण्यात आली. यामुळे सदर रस्ता खराब होऊन तो लवकर दुरुस्त करण्यात यावा असं प्रोफेसर कॉलनीतील नागरिकांची मागणी होती. महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे या संदर्भात नागरिकांनी गाऱ्हाणं मांडलं होतं. त्यानुसार प्रतिभा चौधरी यांनी जिल्हा नगरोत्थान योजना सन 2024-25 अंतर्गत पाठपुरावा करून 50 लक्ष रुपयांचं काम मंजूर करून घेतलं होतं. या कामात प्रियंका अपार्टमेंट ते विद्याभवन लेडीज हॉस्टेल ते काटेदादा यांच्या घरासमोरील रस्ताही केला जाणार आहे. तसेच समाजकल्याण विद्यार्थी वसतिगृह ते लक्ष्मी निवासपर्यंतही काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. कामाला महाराष्ट्र राज्य शासनाच्या जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजुरी मिळाली आहे. कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्राध्यापिका राजश्री शेलकर, शिवाजीराव चौधरी, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, कमलाकर पाटील, योगेश कोठावदे, हिरालाल मोळे, राहुल सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप व्यवहारे, डॉक्टर महेश वाडकर, प्राध्यापक सुरेश लोहार, अमोल दाऊ चौधरी, निलेश नेमाने यांच्यासह प्रोफेसर कॉलनीतील राजेंद्र भदाने, प्रसाद भदाने, संजय बडगुजर, राजू नेरकर, प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, अजित काकडे, गणेश चिंचोले, विनोद पाटील, कविता अहिरराव, तृप्ती राहुल सोनवणे, वैशाली कुटे, अनुराधा नाईक, माधवी पुराणिक, राखी हर्षल पारेख, जयश्री सराफ, सुरेखा पाटील, अनिता देवरे, प्रशांत सांगळे, वैशाली मालपुरे, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सागर चौधरी, शिवनाथ सिंह यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रस्ता काँक्रिटीकरण होत असल्यामुळे नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
पिंपळनेर येथील NCP विद्यालय अर्थात विद्यानंद हायस्कूल चिकसे रोड येथे मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आमदार मंजुळा गावित व शिवसेना dhule जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. यावेळी पिंपळनेर परिसरातील व साक्री तालुक्यातील तसेच पिंपळनेर शहरातील अनेक रुग्णांनी याचा लाभ घेतला. यावेळी रुग्णांची डोळे तपासणी, दंत तपासणी, हृदयरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, मानसिक आरोग्य तपासणी, अपंगत्व आलेल्यांना मोफत कृत्रिम हात व पाय देण्यात आले. रुग्णांना लागणाऱ्या व्हीलचेअरसह अनेक वस्तूंचं वाटपही करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांनी केलं. प्रास्ताविक व आभार शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केले.
यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, DYSP साक्रीचे संजय कांबळे, जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी सचिन बोडके, तहसीलदार साहेबराव सोनवणे, अप्पर तहसीलदार पिंपळनेर दत्तात्रय शेजूळ, गटविकास अधिकारी सोनवणे, गटशिक्षण अधिकारी पगारे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विद्यानंद हायस्कूलचे सचिव महेंद्र गांगुर्डे, साक्री विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, पंकज मराठे, दैवलचे माजी उपसरपंच अमोल सोनवणे यांच्यासह shivsena_shinde गटाचे कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी पिंपळनेर शहरातील doctor Jitesh Chaure, Chandrakant Khairnar, Samadhan Desale, Milind Kotkar, doctor Dalwalkar, doctor Rahul Tawde, doctor Amol Sonawane, doctor Hemant Mali, doctor Yatish Gharte यांनीही रुग्णांची तपासणी केली. यावेळी बोलताना आमदार मंजुळा गावित यांनी साक्री तालुक्याच्या विकासाचं व्हिजन ठेवून केलेल्या कामांची माहिती दिली. मागील 5 वर्षात झालेली कामे, या वर्षाची कामे आणि यापुढे करावयाची विकास कामे यांची माहिती त्यांनी रुग्णांना दिली. तसेच यापुढे कुठलाही रुग्ण हा पैशाअभावी उपचार थांबणार नाहीत, तर फक्त आम्हाला संपर्क करा, आम्ही सर्व प्रकारची मदत डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे करून देऊ. तसेच महाराष्ट्र शासनातर्फे असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांचाही लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असं सांगितलं. डॉक्टर तुळशीराम गावित यांनी साक्री तालुक्यातील जनतेचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आम्ही महाआरोग्य शिबिर वेळोवेळी घेत राहू, यासाठी आम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे पूर्ण सहकार्य मिळत असतं. सर्व शासकीय योजनांच्या लाभातून गरजू रुग्णांना आम्ही मुंबईपर्यंतचा उपचार करण्याची हमी देऊन कुठल्याही प्रकारचे शुल्क न लागता रुग्ण बरा होईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असं सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण घरटे, तुकाराम बहिरम, किरण बेडसे यांनी केलं. यावेळी दिव्यांग रुग्णांना कृत्रिम पाय देण्यात आले. तसेच बाहेरून आलेल्या रुग्णांसाठी चहा, नाश्ता, जेवण इत्यादी सुविधा ठेवण्यात आल्या होत्या. पिंपळनेर परिसरातील आजपर्यंत एवढं मोठं उदंड प्रतिसाद लाभलेलं हे एकमेव आरोग्य शिबिर आहे असं सगळीकडे बोललं जात होतं. यापुढेही आपण यापेक्षाही मोठं आरोग्य शिबिर घेऊन रुग्णांना सर्वतोपरी सहकार्य करू, असं डॉक्टर तुळशीराम गावित यांनी म्हटलं.
आज श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनेच्या वतीनं आमदार मंजुळा गावित आणि यांच्या वतीनं या ठिकाणी पिंपळनेर येथे महा आरोग्य तपासणी शिबिर घेतलं. या शिबिरामध्ये एका छताखाली सर्व प्रकारच्या रुग्णांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामध्ये पुन्हा या ठिकाणी अस्थिरोग तपासणी असेल, बालरोग तपासणी, क्षयरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, त्यानंतर डोळ्यांची तपासणी, हृदयाची तपासणी, मेंदूची तपासणी, किडनी तपासणी असे विविध 15 ते 16 प्रकारचं या ठिकाणी सगळं एका छताखाली हे शिबिर आयोजित करून सर्व रुग्णांना या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे रुग्ण या ठिकाणी निष्पन्न होतील किंवा जे डिटेक्ट होतील त्यांना इथून सगळं औषध उपचार सुद्धा दिला जाणार आहे, मेडिसिन दिलं जाणार आहे. शिवाय त्यांना पुढची ट्रीटमेंटसाठी त्यांना कुठे रेफर केलेलं आहे ते रेफर पत्र घेऊन पुन्हा त्यांना महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजनेमध्ये जे जे आपले हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांना रेफर करणार आणि त्या ठिकाणी त्यांना जी जी सुविधा त्यांना जे असेल, जो रोगनिदान होऊन त्यांना जिथे गरज आहे त्या त्या ठिकाणी त्यांना औषधोपचार किंवा त्यांचं ऑपरेशन हे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय इथे होत नसेल तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हिरे वैद्यकीय महाविद्यालय असेल, सिव्हिल सर्जनकडे असेल किंवा इथे KM रुग्णालय mumbai, जे जे रुग्णालय mumbai किंवा श्रीकांत शिंदे फाउंडेशन ठाणे या ठिकाणी त्या रुग्णांना घेऊन जाणार. त्या ठिकाणी त्यांच्यावरती औषधोपचार करून किंवा त्यांच्यावर ऑपरेशन्स असतील ते ऑपरेशन करून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा मिळेल हे देखील देण्याचा प्रयत्न करणार. याचबरोबर या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाकडनं आजच्या 6 तारखेला साक्री तालुक्यातल्या जे काही सर्व अस्थिव्यंग रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी या ठिकाणी एक इंदोरची कंपनी आहे त्यांच्याकडून देखील या ठिकाणी अस्थि त्या ठिकाणी अस्थि ज्यांना म्हणजे अवयव दान आहे, अवयवसाठी ज्यांना पाय नाही हात नाही अशांना देखील या ठिकाणी अवयव कृत्रिम अवयव या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्याचपैकी हा सामोड्या येथील हा एक मुलगा आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता 1 वर्षापूर्वी, त्याचा पाय गेलेला आहे, डावा पाय गेलेला आहे. त्याला या ठिकाणी बघा, या ठिकाणी त्याला हे म्हणजे कृत्रिम अवयव वृक्षारोपण केलेलं आहे, कृत्रिम रोपण केलेलं आहे. आणि म्हणून असे जे रुग्ण आहेत त्यांना देखील या ठिकाणी बोलवलेले आणि त्यांची देखील सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे डोळे चेकिंगचे ज्या ठिकाणी कॅम्प चालू आहे, रक्तदानाचा कॅम्प चालू आहे. म्हणून या ठिकाणी जे शासकीय अधिकारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हिरे वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय रुग्णालय, त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी, त्यानंतर आपल्या तालुक्यातले सर्व जे आरोग्याचे विभाग आहेत त्या सर्व अधिकारी या ठिकाणी आलेले, कर्मचारी आलेले आहेत. शिवाय खाजगी रुग्णालयातले सर्व डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. त्या डॉक्टरांच्या माध्यमातून ही रुग्णसेवा या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून आलेल्या सर्व रुग्णांना या ठिकाणी तपासणी करून पुढील औषध उपचारासाठी सुद्धा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.